नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर आज चार गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. ही पहिली कालवड हिरवमधली जातीवंत कालवड, एकदम सडा पारंपरिक एकदम निर्मळ आहे. पहिलं चार दात, 10-12 दिवसाची कच्ची कालवड आहे. ही 2 नंबरची कालवड, 17-18 लिटरची दूध क्षमता राहील कालवड. ही चांगली कालवड, जातीवंत, उरळ कांचनमध्ये आहे, प्युअर. ही 3 नंबरची गाय, मागच्या झोपाला 18-20 लिटर पिळलेली गाय, या झोपाला 20-22 लिटर दूध देईल दुसऱ्यांदा. कच्ची अजून 10-12 दिवसाची, चांगली गाय. ही 4 नंबरची कालवड दुसऱ्यांदा, मागच्या झोपाला 18 लिटर पिळलेली, सडा पारंपरिक एकदम निर्मळ. 12-13 दिवसाची कच्ची कालवडी. ही गाय 12-13 दिवसाची कच्ची अजून मोठी गाय, सडा पारंपरिक एकदम निर्मळ, 20-22 लिटरची गाय. ही उरळ कांचनमध्ये वासरू आहे, प्युअर पहिलं. हिची 18-20 लिटरची क्षमता राहील.